आता हे किती महिन्याचा झाला pavata
नमस्कार. हा आता दोन महिन्याचा pavata झालाय.
आणि कुठले औषध मारायला चाललेत?
आता एकोणीस एकोणीसचा आपण फवारा करतोय. ही एकोणीस एकोणीसनं काय होतं, पावट्याच्या शेंगा चांगल्या भरून येतात.
हम्म.
ही व्हरायटी आहे अंकुरची व्हरायटी. अंकुरचा pavata आपण लावला होता बरोबर दोन महिन्यापूर्वी. आज आता ह्याचा पहिला तोडा होणार आहे. तर आपण एकोणीस एकोणीसच्या ह्याच्यावर पहिली फवारणी घेतोय.
हां. पावट्यावरती कुठल्याच पानावर अजून डाग दिसत नाही किंवा मोवा दिसत नाही. तर आजकाल माणसांना हा प्रश्न जास्त असतो की मोव्यावर कंट्रोल कसं करायचं, कारण पावट्याला आत्तापर्यंत मोव्यावर कंट्रोल करता आलंच नाही कोणाला. मग त्यासाठी काय करावं लागतं, म्हणजे विशेष काळजी काय घेतली दोन महिन्यात की जेणेकरून पा कुठं मोवा अजून दिसलाच नाही?
मग माव्यासाठी महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला जास्त महागातली औषधं वापरायची नाहीत.
हां.
कमीत कमी जी बेसिक औषधं येते ते त्याचा वापर करायचा. पण महत्त्वाचं काय आहे, तुमचं रुटीन महत्त्वाचं आहे.
हां.
तुम्ही ठराविक जर आठ दिवसांना औषध मारताय तर आठ दिवसांना फवारा बसलाच पाहिजे. तुमचं एक शेड्यूल पाहिजे.
हम्म, हम्म.
तुम्ही जेव्हा कुठलीही tarkari करता तेव्हा ती वावरात करायची आणि मग तुम्हाला दुकानदाराला जायचं आणि विचारायचं की माया मावा औषध पडलंय, मावा मावा आलाय, कुठलं औषध मारू, तर तसल्या गोष्टी कामाच्या नाहीत.
हां. हम्म, हम्म.
तुम्ही कुठलंही पीक करायच्या आधी पहिल्यांदा तुमच्याकडे एक दोन पानं कोरी पाहिजेत, वही पाहिजे, पेन पाहिजे आणि त्याच्यावर तुम्ही केलं ला- लिहिलं पाहिजे सगळं की मशागतीचा खर्च एवढा आला तर आपण ही लागण करणार आहे, तर ह्या लागणीसाठी आपण पहिल्यांदा बियाणं कुठलं वापरायचं आहे, त्यानंतर त्या पिकाचं पूर्ण शेड्यूल आपल्याकडे पहिल्यांदा प्रीमध्ये तयार पाहिजे की माव्यासाठी त्याच्यावर त्या पिकावर कुठले कुठले रोग पडतात.
हम्म.
समजा pavata आहे, मावा पडतो, करप्याचं प्रमाण येतं, आळीचं नियंत्रण, तर ह्या गोष्टी.
हम्म. बरोबर. बरोबर.
आता ही pavata झालं, कुठलंही पीक असू द्या त्याचं कुठलं कुठलं रोग आहेत ह्याची तुमच्याकडे एक यादी पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कुठली कुठली औषधं मारायची आणि कुठलं कुठली पीक किती दिवसाचं आहे आणि त्याचं शेड्यूल कसं आहे, त्याला खतं कुठली कुठली द्यायच्यात, ह्याचं पूर्ण प्रॉपर एक शेड्यूल तयार करून मग कुठल्याही पिकाची लागण केली पाहिजे.
हम्म. बरं, असे काही कुठले औषधं आहेत का की तुम्ही सांगू शकता की बाबा तुम्ही एवढे मारले होते म्हणून माव्याचा आतापर्यंत काय त्रास झाला नाही किंवा?
मी ह्याच्यावर कॅनॉनचा वापर केलाय सुरुवातीला आणि गाईचं गोमूत्र, गाईच्या गोमूत्राचं इतकं चांगलं रिझल्ट आहेत की कमीत कमी खतात मावा पण कंट्रोल होतोय आणि पानाची चकाकी बी राहते आणि उत्पादनाला पण वाढते.
हां. गोमूत्रात पण चांगली ताकद आहे. हम्म. हां, आता पानं
गाईच्या गोमूत्राचा मी ह्या प्लॉटवर कायम वापर करत आलेलो आहे.
हे बघू शकता तुम्ही, सगळीकडं हिरवागार pavata आहे. कुठेही पावसामुळे आता पानं पिवळे थोडे थोडे झालेले आहेत, पण असं कुठल्याच पा पानावरती डाग दिसतोय किंवा कुठं फुल तोरंब्याला सुद्धा कुठेतरी काळं झाले, मवा आलाय. हे बघा मित्रांनो, पूर्णपणे असा फुललेला प्लॉट आहे आणि अजून तोडा झालेलाच नाही ना याचा.
नाही, आज आता पहिला तोडा याचा होणार आहे आणि आपल्याला अपेक्षित आहे की किमान ह्या एवढ्या क्षेत्रात किमान आता एक चाळीस ते पन्नास किलो माल निघेल.
आणि ऐंशी रुपये किलोच्या दरानं जर पाच पन्नास किलो जर झालं तर आठा पंचे चार हजार रुपये ह्या तोड्याला निघतील. तर कमी क
बघा, म्हणजे दोन महिन्याच्या उत्पन्नात सुद्धा दोन महिन्याच्या सा महि मशागतीमध्ये पहिल्या तोड्यात चाळीस किलोची अपेक्षा आहे आणि तेवढं ह्या प्लॉटकडे बघून तर नक्कीच वाटतंय की एवढा तर माल ह्याच्यातून निघालाच पाहिजे, कारण एकही तोरंबीला असं कुठं डाग दिसत नाही, आळी दिसत नाही किंवा pavata निवडावा सुद्धा लागणार नाही की ही आळीसाठी बाजूला काढलाय म्हणून. पूर्णपणे असा फुललेला pavata आहे आणि त्याच्यात सगळे भुंगे वगैरे फिरतात आहे, त्यामुळे कुठंही नैसर्गिक सगळं परागीकरण चाललेलं आहे त्यांचं. तर आता काय औषध मारायचं चाललंय तुमचं म्हणजे?
आता मी ह्याच्यावर एकोणीस एकोणीसचा फवारा घेतोय, कारण आता पावट्याची वाढ एवढी झाली आहे की खाली खत टाकणं अशक्य आहे.
हां हां हां
त्याच्यामुळं आता पावसाची थोडी उघडीप दिली तर त्यात आता आपण एकोणीस एकोणीसचा फवारा करून घेतोय, जेणेकरून आपण जिबरलिक ऍसिड मारलं होतं त्याच्या ह्या ज्या तोरंब्या आल्या आहेत त्याला फळधारणा व्हावी अशी आणि ती फळधारणा गळू नये यासाठी एकोणीस एकोणीसचा फवारा घेतोय आपण, जेणेकरून वाढ अजून चांगली व्हावी.
हां
आणि त्यानंतर आपण अशीच विद्राव्य खतं मारत जाणार आहे. आता जमिनीतून खतं आपण ह्या पुढे ह्या प्लॉटला अजिबात देणार नाही, कारण गवत पण जेव्हा तुम्ही खाली करता pavata बेडवर मल्चिंग न वापरता तेव्हा गवताचं प्रमाण पण असतं.
मग हां हां
जर तुम्ही खाली खतं दिली तर ती गवतानं शोषून घ्यायची शक्यता जास्त असते. पर्यायानं अपेक्षित उत्पादन तर मिळत नाहीच नाही, पण गवताचं प्रमाण पण क्षेत्र शेतामध्ये वाढतं.
गवताचंच वाढ जास्त होते. बरोबर.
त्यामुळे एकदा प्लॉट फ्लॉवरिंगला आला तर जास्त करून विद्राव्य खतं देऊनच ते जास्तीत जास्त फळं काढणं हे चांगलं राहतं.
म्हणजे द्राव्य खतं चांगली आहेत कंदार खतांपेक्षा किंवा आपल्या जे आपण खतं इस काढतोय त्यापेक्षा फवारणी केलेल्या खतांचा जास्त परिणाम होऊ शकतो पानावरती आणि लगेच त्याला उत्पन्न भेटू शकतं म्हणजे.
हां हां नाही, पहिली गोष्ट खरी आहे की ही खरी आहे ही ते की रासायनिक खतं वापरलीच नाहीत पाहिजे, कारण ही आपण खातोय.
हां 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 हम्म.
पण आता आत्ताची परिस्थिती अशी आहे की ही मारल्याशिवाय उत्पादनच निघत नाही. आपण
नाहीतरी तुम्ही गोमूत्राचा पण वापर केलेला आहे की जेणेकरून त्याला तुम्हाला मोहवा येऊ नये किंवा जास्त.
हा मावा येऊ नये. आता ही एकोणीसशे एकोणीसनं जरी नाही तर आता फळं भरण्यासाठी आपण झिरो झिरो बावन्न अशी खतं जरी वापरली आणि फळं भरली तर शेवटी ती रासायनिकच आली.
हां बरोबर आहे.
त्यासाठी आपण क्षेत्राला जास्तीत जास्त शेणखताचा वापर करतो, पण ना इलाज असला तरच रासायनिक खताचा वापर करतो.
हम्म, हम्म.
कारण आता कंडिशन अशी आहे की पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि सारखं ढगाळ हवामान आहे, त्याच्यामुळे पर्यायानं काय होतंय पिवळसर छटा सगळी पिकावर पसरते काय काय पानं आणि अपेक्षित उत्पादन मिळणं अवघड आहे.
बरोबर आहे.
या कारणास्तव कमीत कमी रासायनिक खतांचा वापर आपण या क्षेत्रामध्ये करतो भाजीपाल्याच्या. तर एवढं बोलून मी आपला आजचा विषय संपवतो. धन्यवाद. तुमच्या जर काय शंका असल्या तर कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या या चॅनेलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.